नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर आहे. मी जातेवरल्या भावासाठी ओव्या म्हणत आहे. आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. बरलाव बाजाएर एक कोपरावरिता, कोपरा बाईरिता व पेट दनावन लियाता, दनाविन लियाता व पेट दनावन लियाता. एक कोपरावरिता बंधू माझा आला तवान, बंधू माझा आला तवा व पेट दनावन लियाता, दनाविन लियाता व पेट दनावन लियाता. भरल्याव बाजारात नको हिंडू राहीवाना, हिंडू तो राहीवाना व चोळी ईना माझ्या मना, ईना माझ्या मना व चोळी ईना माझ्या मना. नको हिंडू राहीवाना बंधू माझ्या राजसानो, माझ्या न राजसानो व चोळी ईना माझ्या मना, ईना माझ्या मना व चोळी ईना माझ्या मना. दाताला व दातवन मनव भरल चोळीन, भरल चोळीन वचला सरापाळीन, सरापाळीन वचला सरापाळीन. मन भरल चोळीन बंधू माझ्या राजसानो, माझ्या न राजसानो वचला सराप आळीन, सराप आळीन वचला राप आळीन. आव चोळ्यावरी चोळ्यान वळणवा वाकयली वळण वाकयली वहाय मी भावाली धाकयली भावाली धाकयली वहाय मी भावाला धाकली. न कावनीना माहेरा न कावगीना लुगयेड गीना लुगयेड व तल्प माडीच उघड माडीच उघड व तल्प माडीच उघड. न कावगीना लुगयेड बंधू माझ्या राजसाच्या माझ्या न राजसच्या व तल्प माडीच उघड माडीच उघड व तल्प माडीच उघड. धन्यवाद.